तर मी आज चालले आहे चाऊमिन काय ते चाऊमिन खायला. तर मी उद्या चालले आहे. तर उद्या मी तुम्हाला उद्यापर्यंत पण ब्लॉग दाखवणार आहे, मी उद्या कुठे चालली आहे आणि माझी बहीण पण दाखवणार आहे. ही वाली बहीण नाही गाईस, ही वाली नाही, माझी मोठी बहीण जी संबुधी, ती माझी बहीण, ती पण चौथीला आहे, मी पण चौथीला आहे. त्यांनी एक गाईस, एक मिनिट हा. अरे काय करतेस, थांब जरा. तर गाईस, ही माझी बहीण आहे. तर ही माझी बहीण आहे आणि जास्त जास्त जास्तच हे करते. तर गाईस, आता आम्ही जे माझं आहे ते बरं घे घे. तर गाईस, तर मी सांगत होती की आज मी जात आहे आणि उद्या मी उद्याचा पण ब्लॉग दाखवणार आहे की उद्या मी कुठे चालली आहे. उद्या मी दीक्षाभूमीला चालली आहे. तर त्याचा उद्याचा ब्लॉग मी तुम्हाला 6 तारखेला दाखवणार आहे. तुम्हाला तो बघायचा आहे व्हिडिओ. आणि म्हणजे की जास्त मला खूप कमेंट्स पाहिजे, कमेंट्स कमेंट्स. तर गाईस थांबा हा एक मिनिट. तर गाईस, आता मी सांगते की मला हात दुखला कॅमेरा पकडून. तर आता मला कॅमेरा पकड, कॅमेरा ठेवते इथं. कॅमेरा पकडा, कॅमेरा पकडा. तर गाईस, तर थांबा, मी फॅन बंद करते.
राणीच्या 50,000 घेतले.
त्याच्यात बघ ना.
वरती. हॅलो, तर गाईस की मी ब्लॉगमध्ये थांबा हा.
पंखा बंद.
तो यार, तर गाईस, हा ब्लॉग नेहमी दिसते आणि सांगा मी कशी दिसते. माझे केस कापले. तर गाईस, आता मी माझी मानी. तर चला आता आपण.